अहिल्यानगर शहरातील बागडपट्टी येथील सीताराम सारडा विद्यालयात दहावीतील विद्यार्थ्याचा आठवीतील विद्यार्थ्याने चाकूने भोसकून खून केल्याची धक्कादायक घटना आज दुपारी साडेतीनच्या सुमारास घडली आहे. खून करणारा व खून झालेला असे दोघेही विद्यार्थी रामवाडीतील रहिवासी असून त्यांच्यातील वैयक्तिक भांडण वाढून शाळेमध्ये त्याने या विद्यार्थ्याला संपविले. दरम्यान शाळेच्या वेळेत घडलेल्या या धक्कादायक घटनेनं शहरात खळबळ उडाली आहे. अफान तन्वीर शेख वय सोळा वर्ष, राहणार रामवाडी झोपडपट्टी असे खून झालेल्या विद्यार्थ्याचे नाव असून तो दहावीच्या वर्गात शिकत आहे. खून करणारा विद्यार्थी चौदा वर्षांचा असून तो आठवीच्या वर्गात शिकतो. दोघेही रामवाडी परिसरात राहण्यास आहेत. या दोघांचे वैयक्तिक कारणातून झालेले भांडण शाळेत जास्तच वाढले व त्यातूनच आज दुपारी साडेतीनच्या सुमारास आठवीतील विद्यार्थी अफान शेख याच्यावर चाकूने सपासप वार करून त्याचा खून केला. गंभीर जखमी अवस्थेत अफान याला सिव्हिल रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले.